आपल्या शेगाव शहरातले ग्रामीण, शेगाव ग्रामीण तसेच जळम या सर्व पीएसओंनी, सर्व ठाणेदारांनी आपल्याला प्राथमिक माहिती दिली आहे, प्राथमिक सूचना दिलेल्या आहेत की नेमकं जो काही गणेशोत्सव आहे, हा जो महाराष्ट्रातला सर्वात लोकप्रिय सण, लोकप्रिय उत्सव, आपली संस्कृती जपण्यासाठीचा सर्वात मोलाचा असा एक सण आपण फक्त आपणच नाही, आपल्या घरातले लहान मुलं असतील, महिला असतील, या तेवढ्याच उत्साहात साजरा करतात जेवढ्या उत्साहात आपण सर्वजण इथे हजर झाले आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान ही चालू केली होती. म्हणजे ही जी काही आपली परंपरा आहे याचा उगम हे महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात ही परंपरा उगवल्या उगवण्यामागचं कारण लोकमान्य टिळकांच्या मनात असं होतं की आपला महाराष्ट्र, आपलं देश लोकमान्य टिळकांनी हा सण साजरा करण्याचा मुख्य कारण म्हणजे हा होता. त्यांनी बघितलं की आपल्या देशातले लोक ही वेगळ्या वेगळ्या जातीमध्ये, पातीमध्ये, धर्मांमध्ये ही वाटली गेलेली आहे आणि हे आपल्यावर जे संकट, ब्रिटिशकालीन संकट जे आपल्यावर आलेलं आहे, याला जर थोपवायचं असेल, याला जर मार्गी लावायचं असेल तर याच्यासाठी सर्व जातींनी, सर्व धर्मांनी मिळून, सर्व पंथांनी मिळून एकत्र येणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे करण्यासाठी, एकत्र येण्यासाठी माझी संस्कृती काय, माझ्या बाजूच्याची संस्कृती काय, त्यांचा धर्म काय, याचं देवाणघेवाण होणं, याच्यात चर्चा होणे, याच्यात एकमेकांमध्ये मिसळीत होणे, त्यांची मतं जाणून घेणे, त्यांचा एकोपा वाढणे, याच्यासाठी ही संस्कृती चालू केली. पण आज आपण बघतोय आपण वेगळ्याच मार्गाला लागलेलो आहोत. आपली संस्कृती काय, आपण सर्वजण भरपूर वर्ष वर्ष झाले आपण साजरा करतोय गणपती उत्सव. गणपती उत्सव म्हणजे त्याच्यामध्ये डीजे आलं, मग त्याच्यामध्ये वेगळे वेगळे थिल्लर गाणे आले त्याच्यावर नाचणारे, मग त्याच्यावर वेगळे वेगळे थिल्लर डान्स आले. सर ठाणेदारांनी सांगितलं काही चेतावणीखोर डान्स करायचे त्याच्यावर, मग त्याच्यावर वेगळे वेगळे टॉनिक घेणे आणि त्या टॉनिक मधनं जी एनर्जी येते त्याच्यातनं आपलं जे काही मनातली जी जी विकृत भावना असते ती सगळ्यांसमोर प्रकट करणे. आणि हे सगळं होत असताना आपल्या घरांमध्ये आपले लहान मुलं असतात, सगळ्यांच्या घरांमध्ये लहान मुलं आहेत, कोणी पाचवी, सहावी, आठवी, नववी, तो बघत असतो माझा दादा, माझे वडीलधारी, माझे वडिलांचे चांगले मित्र हे गणेश उत्सवाच्या दरम्यान, गणपती आणण्याच्या दरम्यान, गणपती विसर्जनाच्या दरम्यान कशा पद्धतीने नाचतात, कशा पद्धतीने संस्कृतीचा आपल्या उधळण करतात, हे आपण ते चित्र, ते नवीन मुलगा आहे पाचवी ते त्याला माहित नाही काय संस्कृती काय आहे काय नाही आहे, तो आपल्याला बघून शिकतो की माझी संस्कृती काय आहे, तो आपल्याला बघून बघतो की माझं महाराष्ट्राचं लोकगीत काय आहे, माझं लोकनृत्य काय आहे, माझं लोकवाद्य काय आहे. हे ज्यावेळेस तो बाहेर येतो, ज्यावेळेस विसर्जनाला पहिल्यांदा बघणार, त्यावेळेस त्याला कळेल अरे वा, म्हणजे महाराष्ट्राचं काय लोक लोकनृत्य म्हणजे डीजेवर जाऊन दंड थोपटणे, लोकगीत म्हणजे कोणतं तरी जलेबी बाई, काहीतरी काहीतरी चिकनी चमेली सारखे फालतू गाणे जे वाजवणे, आणि लोकवाद्य म्हणजे डीजे. हे आपण संस्कृती आपल्या लहान मुलांना वाढून देतो आणि आपण म्हणतो की माझी संस्कृती, माझा महाराष्ट्र, माझा गणेशोत्सव. आणि काही काही लोकांना मजा याच्यासाठी येते की नाही, मला या गल्लीतनं जास्त वेळ नाचायचंय कारण मी या गल्लीचा आहे, ही गल्ली या जातीची या पातीची, मला या धर्मस्थळी जास्त नाचायचंय कारण तो त्या धर्माचा आहे, मला तिथं खुन्नस दाखवायची आहे. मला तुम्ही सांगा, आज ठीक आहे भारत स्वातंत्र्य झाला, आपण सगळ्यांनी स्वातंत्र्य दिन काल साजरा केला, जर झाला नसता, इंग्रजी सत्ता असली असती आणि इंग्रजी क्रिसमस सण असला असता आणि तुमच्या मंदिरासमोर जर त्यांनी डीजे वाजवत वाजवत दंड थोपटले असते, तुम्हाला पटलं असतं का? मग आपल्याला काय एवढी त्याच्यामध्ये मजा येते की कोणता तरी एखादा धार्मिक स्थळ आला की त्याच्यासमोर मला अजून दहा पंधरा मिनिटं नाचायचंय, मला तिथं काहीतरी गुलाल उधळायचा आहे, मला तिथं तरी काहीतरी असे वादग्रस्त गाणे वाजवायचे जेणेकरून काहीतरी एक पोकळपणा, पोकळपणाचा अभिमान स्वतःच्या मनात बाळगायचा आणि मग तिथून गेल्यानंतर असं म्हणायचं, स्टेटस ठेवायचे की किती भारी. काय देश प्रगतीवर नेण्याचं काम आपण केलेलं आहे की एखाद्या धर्मस्थळी आपण काहीतरी जोरात नाचलो, धिंगाणा केला आणि याच्यातच आपल्याला लय हुशार वाटतो. त्यांनी नाचलं की त्याला दोन चार लोकांनी शिट्ट्या मारल्या की दुसरा अजून त्याच्यावरती खांद्यावर चढून अजून काहीतरी मी काय वेगळं करू जेणेकरून अजून मला कशा टाळ्या आणि शिट्ट्या मिळतील, याच्यावरच आपला फोकस असतो.
आपल्या सर्वांना विचार करायची गरज आहे. जे उद्या लहान मुलं, माझी मुलं, तुमची मुलं जे बघणार आहे, जे गाणे ऐकणार आहे, आणि मला सांगा, एक तरी व्यक्ती आपण आपलं एक तरी व्यक्ती त्या मिरवणुकीमध्ये असतो का जो लोकसंस्कृती, आपली महाराष्ट्राची संस्कृती जपतोय, जो मराठी गाणे लावतोय, आणि कोणीतरी पोवाडा म्हणतोय त्याच्यामध्ये, कोणीतरी टाळ मृदंगावर काहीतरी आपल्या लोकांना शिकवतोय, लहान मुलांना शिकवतोय, त्यांची एक काहीतरी शाळा घेतोय आणि तो शिकवतोय की बाबा ही माझी संस्कृती पुढे जायला पाहिजे. आता लोक पेहरावा काय तो दिला सोडून जीन पॅन्ट, काहीतरी वेगळी हेअरस्टाईल, कितीतरी मुलं दिसत आहेत मला, काहीतरी वेगळे कलर केसांना. नाही आपली लोकसंगीत, नाही आपलं लोकवाद्य, नाही आपलं लोकनृत्य, नाही आपले लोकपेय, याचा आपण कुठेतरी प्रसार करतोय. काही लोकांना खूप भारी वाटतं पट्टी गोळा करायची, कुणी कमी दिलं तर त्याच्यावर दमदाटी करायची की नाही कसं काय कमी दिले, आणि पट्टी गोळा करून करून किमान मला असं वाटतं एक लाख रुपयाचा तरी डीजे येत असेल तुम्हाला, किमान एक लाख रुपये, बरोबर आहे ना? एक लाखच्या खाली येत नाही डीजे. तुम्हाला सांगतो, परत एक उदाहरण देतो आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा. दादाभाई नौरोजी आपल्याला माहिती असेल, दादाभाई नौरोजी यांनी ड्रेन थिअरी नावाची कॉन्सेप्ट मांडली होती. ड्रेन थिअरीची कॉन्सेप्ट त्यांनी याच्यासाठी मांडली, त्याच्या आधी आपल्याला वाटत होतं की ब्रिटिशकालीन जी काही सत्ता आहे ही भारताच्या काहीतरी चांगुलपणाचा विचार करते आणि त्याच्यासाठी ते काही जे काही आपले आर्थिक निर्णय घेत आहे, राजकीय निर्णय घेत आहे, सामाजिक निर्णय घेत आहे, आपल्या भारतीय भारतांच्या भारतीयांच्या विकासासाठी काहीतरी घेत आहे. पण दादाभाई नौरोजींनी याचा सगळा अभ्यास केला, त्यांना त्यांना असं लक्षात आलं की जे काही ही ब्रिटिशकालीन सत्ता आहे ती आपली फक्त आर्थिक पिळवणूक करते, जे काही आपली सामग्री आहे, नैसर्गिक संपत्ती आहे, तो कुठंतरी बाहेर घेऊन जाणे, पैसा आहे तो बाहेर घेऊन जाणे आणि स्वतःच्या देशाचा विकास करणे हे कशा पद्धतीने करताय याचं पूर्ण जे काही आराखडा होता त्यांनी ड्रेन थिअरी नावाच्या कॉन्सेप्टमध्ये मांडला. त्याच्यानंतर आपल्या भारतीयांचे डोळे उघडले की अरे बापरे, ही जी काही सत्ता आलेली आहे ही आपल्या चांगुलपणासाठी नाहीये, पण हे तर सगळे आपली आर्थिक पिळवणूक करतायत. आपल्या देशातला पैसा जर बाहेर जात असेल तर आपली प्रगती होणार आहे का? साधा सरळ सरळ प्रश्न आहे. आपल्या घरातला जर पैसा आपण जर बाहेर खर्च करत असू तर आपल्या घराची प्रगती होणार आहे का? नाही होणार. आपण दरवर्षी दरवर्षी प्रत्येक जण, प्रत्येक मंडळ एक एक लाख रुपयाचा किमान म्हणतोय मी, किमान एक एक लाख रुपयाचा डीजे तुम्ही खर्च करता. तिथे किती शंभर मंडळ आहे? शंभर मंडळ किती आहे सगळ्या हद्दीमध्ये मिळून तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिळून शंभर मंडळ आहेत, किमान शंभर मंडळ, शंभर डीजे, शंभर डीजे गुणिले एक लाख रुपये, शंभर लाख रुपये म्हणजे एक कोटी रुपये. तुम्ही विचार करा, जर दरवर्षी माझ्या भागातले, माझ्या खिशातले एक कोटी रुपये जातात बाहेर, कशासाठी? डीजे आणण्यासाठी. आणि डीजेमुळे शून्य आपली संस्कृती पुढे चालली आहे. एक कोटी रुपये तुम्ही विचार करा, जर तुम्ही एक कोटी रुपये पन्नास वर्ष जर इन्व्हेस्ट केले, तुम्ही अंदाज पण लावू शकणार नाही एवढी तुमची इन्व्हेस्ट केल्यानंतर पन्नास वर्षांनी त्याची किती किंमत होईल. कुणी एक अंदाज घेऊ शकतो? एक कोटी रुपये जर तुम्ही पन्नास वर्षासाठी इन्व्हेस्ट केले, कुणी एक हात वर करून सांगू शकतो का किती रुपये होतील ते? कुणी किती तुमच्या मनात वाटतंय किती होतील? पाचशे करोड. अजून कुणाला काय वाटतंय? कोण आहे इथं? कुणी पण, कुणी पण ज्याला मनात वाटतंय.
जाऊ दे, जाऊ दे.
करोडमध्ये सांगा मला, करोडमध्ये किती करोड?
हजार करोडच्या आसपास.
हजार करोड. अजून कुणी अंदाज लावू शकतो?
पाचशे कोटी सर.
पाचशे कोटी यांनी हजार कोटी. अजून अरे जरा थोडं पन्नास वर्षामध्ये म्हणतोय मी.
पाच वर्षामध्ये पन्नास वर्षामध्ये आपल्या इथं समजा
हजार पटीने वाढेल.
पंचवीस कोटी सर.
पंचवीस कोटी.
हजार कोटीने वाढेल.
आपला हिशोब जरा
ते हिशोबाने जाऊ द्या, पण एखाद्या गरीबास लेकराचं लग्न केलं तर ते चांगलं होईल ना. हे पैसे दिल्यापेक्षा एवढं कोटी कशाला बघता?
बरोबर आहे.
गरीबाला लेकराचं बघा, शिक्षण बघा एखाद्याचं. त्यांनी पैसे द्या.
याचा तुम्ही हिशोब लावला, मी याचा हिशोब लावला, मी याचा हिशोब लावला, मी याचा एक साधा हिशोब कोणत्याही सीए कडे जाऊन लावला, बसले तुम्ही आणि त्याला म्हटलं हे मी एक कोटी दरवर्षी देणार, तुम्ही विचार नाही करू शकत.
एखाद्या गरीबास लेकराचं लग्न करा.
तुमच्या मंडळाकडे सगळे मिळून तीस हजार कोटी रुपये होतील. आणि हे मी खोटं अतिशयोक्ती म्हणत नाहीये, तीस हजार कोटी याच्यामुळे होतील. मी कोणत्याही सीए कडे जायचं आणि त्याला म्हणायचं हे माझे एक कोटी रुपये आणि हे पन्नास वर्षासाठी लावायचेत मला, आणि मी एकच लाख रुपये आज डीजेचा पकडतोय, पन्नास वर्षानंतर पण एकच लाख पकडतोय, पण डीजेचं जे काही भाडं आहे आज एक लाख तर उद्या एक लाख दहा हजार तर परवा एक लाख पंचवीस हजार पण होतो. मी एवढा जर इन्व्हेस्ट केला तर प्रत्येक म्हणजे शंभर मंडळाकडे तीस हजार कोटी रुपये जमा होते आणि एका एका मंडळाकडे तीनशे कोटी रुपये जमा होते. याचा जर आपण हिशोब नाही केला, हा जर विचार आपण आपल्या डोळ्यासमोर नाही ठेवला तर त्याचा काही अर्थ नाही. आपण पैसे आपले नुसते गंगाजळी जी आहे आपली वाहत टाकत चाललोय. कुणीच विजन, कुणीच युवा पिढीमधला मला एकही व्यक्ती याच्यात दिसत नाहीये की हा बाबा आम्ही हा निर्णय घेतो, मला पुढचे पन्नास वर्ष जगायचंय, महाराष्ट्रात जगायचंय, माझे पन्नास वर्ष माझे मुलं बाळ बघणार आहे, मी माझ्या मुलाबाळांना काय संस्कृती देतो, मी काय विजन देतो. हा जर विचार आजपर्यंत वरिष्ठ मंडळींनी महाराष्ट्राचा विचार विकास केला, इथपर्यंत आणलं, आता पुढचे पन्नास वर्ष हे आपल्याकडे आहेत आणि आपण काय देतोय आणि आपण काय देतोय येणाऱ्या पिढीला हे आपल्याला विचार करणे अतिशय महत्वाचं आहे. आपण जर असेच गाफील राहिलो तर महाराष्ट्रावर जे काही आर्थिक संकट यायची पाळी येईल ती एवढ्या लवकर येईल की आपल्याला कळणार सुद्धा नाही. आपण फक्त आपले मशगूल राहू. हे सण आलं, कावड आलं, दहीहंडी आली, मग उद्या कोणतरी मिरवणूक आली, न्यू इयर आलं, म्हणजे इंग्रजी सणही साजरे करायचे आपल्याला तेवढेच, मग मराठी सणही साजरे करायचे, म्हणजे आपण फक्त याच्यातच मशगूल राहू. दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे पीओपीच्या मूर्त्या. सर्व जणांमध्ये होड लागलेली आहे की मी कशी पीओपीची सगळ्यात मोठीच्या मोठी मूर्ती आणू. या मंडळाने मूर्ती आणली, त्याच्यापेक्षा मोठी कशी मी मूर्ती आणू. मला माहिती आहे आपल्या सर्वांना आज जी काही परिस्थिती आहे उत्तराखंडमध्ये बघितलं आपण, धराळी विलेज होतं, धराळी नावाचं गाव होतं, दहा ते पंधरा सेकंद मध्ये काही न कळता, असं पण नाही की खूप सारं तिथं काही मोठा पाऊस आला होता, थोडाच पाऊस आला होता, दहा पंधरा सेकंद मध्ये हजारो लोकसंख्येचं गाव दहा सेकंद मध्ये नाहीसं झालं आणि त्यांचं अस्तित्वही मिटून गेलं. आज आपण काय करतो, मूर्ती आणतो, त्याचं पूजन वगैरे करतो आणि शेवटच्या दिवशी आपण ते जे कमी शिल्लक उरलेले प्यायच्या पाण्याचे स्रोत आहे, नदी असतील, कुठेतरी पाण्याचा एक कुंडा असेल, त्याच्यामध्ये जाऊन आपण विसर्जन करून टाकतो त्याचा. आपण विचार करा, ते विसर्जन ते पाणी एक तर आपले लोकही पितातच, म्हणजे आपण म्हणतो आपले गौरक्षक, गौ जे गौवंश आहे त्यांच्यासाठी तो पाणी अतिशय धोकादायक होतो. त्या पीओपी ग्रस्त पाणी आपण त्या जनावरांना प्यायण्यासाठी सोडून देतो. आज बघितलं रस्त्या रस्त्यावर प्लास्टिक पडले, रस्त्या रस्त्यावर प्लास्टिक पडलेलं आहे. आपल्या गाई म्हशी रस्त्यावर प्लास्टिक खायला चालले. कोणत्या तरी वेटनरी दवाखान्यात जर बघितलं, पोट फाडून बघितलं तर कितीतरी किलोचं प्लास्टिक त्या गाईच्या पोटातनं बाहेर पडत आहे. म्हणजे खायला आपण तिथं प्लास्टिक टाकतोय, प्यायला आपण पीओपी ग्रस्त पाणी टाकतोय. तो रात्रभर तुम्ही डीजे वाजवता वाजवता तिथं नदीकाठी जाता कुठेतरी, तिकडचे प्राणी रात्रभर कुठेतरी वाचलो तो पळून जातो की बाबा काय आलेलं आहे, एवढा मोठ्या आवाजातून तो पळून जातो. तो रात्रभर पाणी पित नाही, तो पाणी प्राणी येत नाही जवळ पाण्याच्या. आणि ज्या वेळेस कुठं सकाळी सकाळ सकाळ होते त्यावेळेस त्या वासराला तहान लागलेली असते, तो येतो तो त्याच्यात तोंड घालतो आणि तो पाणी पितो. आणि आपण इथं म्हणतो आपल्याला गोरक्षा करायची आहे, प्राण्यांची रक्षा करायची आहे. आपण त्याच मूर्त्या घेऊन, मोठ्या मोठ्या मूर्त्या ज्या पीओपीच्या मूर्त्या ज्या पर्यावरणासाठी अतिशय घातक आहेत, त्या मूर्त्या घेऊन आपण ते पाण्यात टाकतो आणि ते पाणी आपल्या प्राण्यांसाठी यांच्यासाठी सोडून देतो. काय मला फक्त त्या रात्रीची मज्जा पाहिजे. त्या एक रात्रीच्या मज्जासाठी आपण आपली संस्कृती घाण ठेवतो, पर्यावरण घाण ठेवतो, आर्थिक धोरण आपण घाण ठेवून टाकतो. मला सांगा, आज तुमच्याकडे सगळ्यांकडे बुद्धी आहे, माणूस सगळ्यात विचारवंत प्राणी म्हणून या पृथ्वीवर आहे. सगळ्या प्राण्यांना एवढी बुद्धी दिलेली नाहीये, आपल्याला बुद्धी दिली आहे. बुद्धी याच्यासाठीच दिली आहे की माझे जे काही बांधव आहेत, आपण पण प्राणी आहोत, इतरही प्राणी आहेत, मी त्यांच्यासाठी भल्यासाठी काय करू शकतो ते सोडून दिलं. आपण प्रत्येक याच्यामध्ये आपली बुद्धी घाण घेऊन आपण ते सगळे जे काही पर्यावरणाचे स्रोत आहेत त्यांना आपण नेस्तनाबूत करत जातो. मला सांगा, तुम्ही जर आज आपण प्राणी सर्वात उंच आहे, त्या प्राणी जातीमध्ये मेंदू असल्यामुळे सगळ्यात उंच आहे, तुम्हाला जर दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर टाकलं आणि एखाद्या गाढवाला वरती टाकलं, हा, आणि त्यांनी जर असा सण साजरा केला आणि त्यांनी जर आपल्या पिण्याच्या टाक्यांमध्ये येऊन घाण टाकून दिली आणि सकाळी उठल्यावर तुम्ही रात्रभर झोपले आणि सकाळी उठून बघितलं, अरे सगळं काळपट पाणी माझ्या घरात येतोय, कोणी टाकलं? तोच तुम्ही पाणी आपल्या लहान मुलाला देणार, हा, जो जन्माला आता चाललेला सहा महिने झालेले आहेत, हा, कोणतरी प्रेग्नंट व्हायला असेल, कोणतरी म्हातारा ज्यांची किडनी खराब झालेली असेल, आपण त्यांना तो देणार पाणी, तुम्हाला तरी पटेल का ते? तुम्हाला इथं याच्यातनं जर इकडून महानगरपालिकेतनं किंवा नगरपालिकेतनं पाणी जर खराब आला तर तुम्ही पार त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर ते चिखल फेक कर, कुठेतरी घाण टाकून दे, त्याला ते बॉटलेचं पाणी तोंडात टाक, हे सगळं आपण करतो. म्हणजे आपण किती स्वार्थी व्हावं याचा कुठंतरी आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. फक्त मला सण साजरा करायचा आहे, मला गोंधळ घालायचा आहे, धिंगाणा करायचा आहे, एवढ्या पुरतच आपलं सण, आपली ओळख, महाराष्ट्राची ओळख, महाराष्ट्राच्या लोकांची ओळख ही उरली नाही पाहिजे. अरे शेगावची वारी म्हणजे मी तर चकित झालो. मी शेगावमध्ये पहिल्यांदा आलो, म्हणजे खामगावमध्ये आलो, वारीबद्दल भरपूर ऐकलं होतं. मला वाटलं होतं की नाही असं काही होत नसेल. मला कुणीतरी सांगितलं, नाही साहेब तुम्ही बघा फक्त सकाळी पाच वाजेपासून काय भावनिक वातावरण असतं म्हणे. मी म्हणलं यार मला वाटत नाही, आजची परिस्थिती बघून मला वाटत नाही म्हटलं. मी बघितलं पाच वाजता उठून लाखोच्या संख्येने पाच लाख सहा लाख लोक बगर काही खाता उपवास ठेवून पायी चालत आले खामगाव पासून सकाळी पाच वाजता उठून. काही काही जण बगर चपलीचं चालतंय, काही काही जण काही ना खाता चालतंय की नाही मी या मंदिरात आल्यानंतरच माझा उपवास तोडेल. एकही माणूस मला दिसला नाही तिथं दारू पिलेला होता.
प्रत्येक जण गर्वाने आपली जी काही टोपी आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे, ती घालून फिरत होता. सगळ्यांच्या गळ्यामध्ये कुठं ना कुठं ना कुठं आपला पंचा होता. सगळेजण इथं शेवटची रिंगण बघण्यासाठी आतुर होते की काय बाबा ते सगळं वातावरण. तिथं तर मला एकही व्यक्ती दिसला नाही असं. तर म्हणजे मला असं वाटलं वाटतंय की जी काही संस्कृतीची जी काही आपले मुळं आहेत ते आपल्यामध्ये आहे, पण फक्त काहीतरी मला बाजूचा काय म्हणेल तिथं सर्वजण ते करत होते, म्हणून सर्वांना ते उत्सुकता झाली की नाही आपली ही जी काही संस्कृती मला तिथं दिसली तर सगळ्यांमध्ये ती आहे, फक्त बाकीचे लोक काहीतरी करतायत चिल्लरपणा, पण मी काहीतरी वेगळं केलं तो माझ्यावर हसेल, माझ्या मंडळातले लोक काहीतरी म्हणतील, म्हणून मी ते पाळत नाही. मी तर हे पण बघितलं की एक डीजे डीजे म्हणजे जयराम जयराम जय श्रीराम वगैरेचे डीजेवर लावला होता, त्यांनी ते बंद करायला लावलं की नाही आपण तोंडाने म्हणणार, मला डीजेचा आवाज नको. तिथल्या लोकांनी ते बंद करायला लावलं आणि स्वतःच्या तोंडाने तेवढ्या जोरात आवाजात बोलायला लागले किंवा त्याचं नामस्मरण करायला लागले किंवा आम्हाला नको. ती आहे खरी संस्कृती. तर माझी अशी अपेक्षा, माझी अपेक्षा युवा पिढीकडनं आहे. ठीक आहे, वरिष्ठ मंडळींनी आजपर्यंत इथं येऊन सोडलंय, पण इथं भरपूर प्रमाणात मला युवा पिढी दिसते. मी तुमचा एक प्रतिनिधी आहे आणि तुम्ही जर आज निर्णय घेतला, तुम्ही आज लीडर आहे, तुम्हाला बोलवायचं कारण हेच सगळ्यात मोठं. तुम्ही जर आज निर्णय घेतला की नाही मला या पद्धतीमध्ये माझ्या महाराष्ट्राची संस्कृती पुढे घेऊन जायची आहे आणि या पद्धतीने हा माझा महाराष्ट्राचा सण, महाराष्ट्रात उगम पावलेला सण, महाराष्ट्राची ओळख म्हणजे जो सण आहे तो जर मला पुढे घेऊन जायचा असेल तर ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. कारण तुम्ही गणपती मंडळाचं, तुम्ही सांस्कृतिक मंडळाचं, गणपती मंडळ नाही आहे, सांस्कृतिक मंडळ आहे, सांस्कृतिक मंडळाचं नियंत्रण, नियोजन आणि लिडरशिप ती तुमच्याकडे आहे. तुम्ही जर आज डिसाईड केलं प्रत्येक गावात ही मिरवणूक अशी होणार आहे, याच्यामध्ये माझा लोक पेहरावा असणार आहे, माझे लोक वाद्य असणार आहे, माझं लोकगीत, लोक पोवाडा जो म्हणणार आहे. मला मला सांगा कुणाच्या घरातल्या एका मुलाला पोवाडा येत असेल आज? कुणाला चांगलं लेझिम आणि ढोल ताशे क्वचित आहेत एकदम. हे तुम्ही मला ही पुढे घेऊन जायची, हे पद्धतीने होणार. उगाच कुठतरी कोणतरी काहीतरी धार्मिक स्थळ असेल तिथं जोरदार दांगोड करायचा, नाचायचं, हे म्हणजे आपली संस्कृती नाही, हे कुठंतरी विकृतपणाकडे आपण चाललेलो आहोत. त्याचा परिणाम मला तुम्हाला, वरिष्ठ मंडळी झाली, त्यांनी जगलंय, त्यांनी केलंय जे करायचंय काय, पण मला पुढची जी काही माझी पिढी आहे, माझी जी काही पन्नास वर्ष आहे, महाराष्ट्रासाठी कसे घडून घेऊन जायचे, महाराष्ट्र संस्कृती कशी जपायची, याची लिडरशिप ही तुमच्याकडे, तुमच्या प्रत्येक सांस्कृतिक मंडळात. माझी युवा पिढीकडनं अपेक्षा आहे, तुम्ही आज निर्णय घेणार, आज तुम्ही जाणार मंडळामध्ये बैठक घेणार की अशा अशा पद्धतीमध्ये मला आम्हाला असं करायचं, आणि ठामपणे सांगणार, बिचकत बिचकत नाही सांगायचं की कसं सांगू, मला काढून टाकतील. अरे काढून टाकलेलं बेहतर, मी त्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार नाही ज्याच्यामध्ये महाराष्ट्र संस्कृती खड्ड्यात चालली, त्या अशा कोणत्याच कार्यक्रमात मी सहभागी होणार नाही. आता महिलांना बाहेर यायला भीती वाटते, कोण दारू पिऊन काय शिट्टी मारेल की काय करेल म्हणून. यासोबतच अजून महत्वाचं म्हणजे आता नवीन जे कायदा कायदा आलेला आहे बी एन एस, त्याच्यामध्ये पोलिसांना अतिशय जास्त प्रमाणात ताकद दिली. ताकद अशा प्रकारे दिलेली, तुम्ही एकशे अकरा, एकशे बारा कलम, एकशे सव्वीस, एकशे अठ्ठावीस, एकोणतीस कलम तुम्ही जरी वाचली, आधी होता मुक्ता नावाचा कायदा होता, त्याच्यामध्ये भरपूर स्टेजेस होत्या इथपर्यंत जाण्यासाठी, त्याला मुक्ता घोषित करण्यासाठी. पण आता नवीन कायद्याअंतर्गत एसडीपीओचा अहवाल, एसडीएमचा अहवाल गेल्यानंतर तुमच्यावर तात्काळ त्या मोक्याची मोक्यासारखीच कारवाई होते. त्याला आपण छोटा मोक्का म्हणून आपण एक पद्धतीमध्ये त्याला नाव दिलेलं आहे. एकशे अकरा, एकशे बारा एवढा म्हणजे जो मोठा मोक्का होता त्याचे पूर्ण जे काही इफेक्ट्स असतील, जे काही परिणाम असतील ते एकशे अकरा, एकशे बारा कलम त्याच्या अंतर्गत आणलेले आहेत. त्यासोबतच आता ठाणेदार साहेबांनी सांगितलं, ज्यांच्यावर एक एक दोन दोन गुन्हे आहेत त्यांच्यावर तडीपाराचे प्रस्ताव असतील, त्यांच्यावर एमपीडीए चे प्रस्ताव असतील, हे सगळे लागू करणे. तसेच आम्ही मागच्या वेळेस रूट पाहणी केली, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे, सीसीटीव्ही कॅमेरे मध्ये सगळं जे काही जाळं पसरवायचंय आणि पसरल्यानंतर त्याच्यातनं एक जरी माणूस मला एक जरी युवा त्याच्यात काहीतरी गडबड करताना दिसला, मागच्या वर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे, एका माणसामुळे गालबोट लागलं आपल्या सणाला, काहीतरी थिल्लरपणा करायचा आणि त्याच्यामधनं आपल्या सणाला, आपल्या गावाला गालबोट लागलं. ते होऊ ते होऊ देणार नाही यावेळेस. आणि ते जर झालं तर मी बघणार नाही की त्याचं करिअर कसं, त्याचं करिअर आहे सर, तो इंजिनिअरिंगला आहे, होतकरू मुलगा आहे वगैरे वगैरे, मी नाही. त्याच्यामुळे जर गावाचा करिअर खराब होत असेल तर मी त्याचा करिअर बर्बाद करणार, कारण या आज नाही ना उद्या तो तुमच्यासाठी धोक्याचा आहे, गावासाठी धोक्याचा आहे. एक दंगल घडवून आले, काहीतरी सोशल मीडियावर पोस्ट टाकेल. नागपूरची घटना आहे, माझा बॅचमेट निकेतन कदम, महाराष्ट्राचा मुलगा, एकोणीस दोन हजार एकोणीस बॅच, कोणीतरी सोशल मीडियावर काहीतरी व्हायरल केला, दंगल उसळली, दंगल कंट्रोल करण्यासाठी तो गेला, काही लोकांनी त्याच्यावर वार केला कोयत्याने, त्याचा हात अर्धा हात निकामी झाला. मला सांगा, एक सोशल मीडिया पोस्टमुळे एका अधिकाऱ्याचा, महाराष्ट्राच्या अधिकाऱ्याचा कशासाठी काहीतरी सोशल मीडियावर काहीतरी वेगळी पोस्ट टाकायची. सोशल मीडिया मॉनिटरिंग पण तेवढ्याच स्ट्रिक्टली आम्ही फॉलो करत आहोत, बघत आहोत. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सोशल मीडियावर काय काय प्रकरण टाकलेले आहेत आणि त्याच्यावर जे जे गुन्हे दाखल झाले आहेत त्यांच्यावर पण प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. त्यासोबतच सर्व ठाणेदार त्यांनी याची लक्ष घ्यायचं आहे की या सर्व मंडळांचे जे काही पदाधिकारी असेल याचं व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा आहे, तुम्ही ऍडमिन राहणार त्याच्यामध्ये, आणि जे काही पोलिसांच्या सूचना असतील, जे काही कारवाई असतील, जे काही नवीन नियम असतील आणि जी कारवाई कुणावर करत आहोत ती कारवाई करणे आणि ते त्याच्यावर टाकणे, जेणेकरून जे काही मंडळमधले सभासद सभासद असतील त्यांना माहिती मिळेल की नेमकं पोलीस कशा पद्धतीने कारवाई करतात. किंवा तुमच्या काही सूचना असतील, आपल्या काही सूचना असतील, तेही त्यांच्यापर्यंत पोहोचणे सोपं जाईल. त्याच्यानंतर विसर्जना विसर्जनाच्या ठिकाणी आपल्याला अतिशय दक्षतेने काळजी घ्यायची आहे. प्रत्येक वर्षी तेव्हा कुणी ना कुणी लहान मुलगा, कुणी ना कोणी एक वरिष्ठ, त्यावेळेस दारू दारू पिऊन असतो, कोणी त्याला कळत नाही, एका दगडावर पाय ठेवतो, दगड घसरून जातो, पावसाचं वातावरण आहे, जी माती ओली झालेली आहे, स्लिपरी झालेली आहे, गवत नवीन नवीन गवत एकदम घासून लगेच तुम्ही सटकून जाता त्याच्यामध्ये, आणि ते एकदम नशेत असतो, त्याला कळत नाही. दोन मिनिटात, दोन मिनिटं काय एका मिनिटात तो माणूस बुडून जातो. आणि अशा भरपूर प्रकरण घडलेले आहे. आपल्याला तिथं दक्षता घ्यायची आहे. अजिबात लहान मुलांना पुढे जाऊ द्यायचं नाहीये. ज्यांनी दारू पिलेली आहे किंवा काही, एक तर पिऊच नाही, पण कोणी तुम्हाला वाटत असेल मंडळातला हा जरा रिस्की वाटतोय, हा जाऊ शकतो, तर अजिबात त्याला बाहेर ठेवायचंय. आणि तसंच मी पोलिसांना आमच्या त्यांना पण सांगतो प्रतिनिधींना की तिथं आपल्याला जे चांगले पोहणारे असतील, जे एनडीआरएफ ची टीम असेल, बोट असेल, रोप असेल, लाइटिंगचे अरेंजमेंट जे आपण नगर परिषद कडनं करून घेऊ, याची सगळी सोय सुविधा आपल्याला करून घ्यायची. तर मला असं वाटतं की आज या मीटिंग घेण्याचा आणि आपल्या सर्वांना इथं बोलवण्याचा हे महत्वाचं एक कारण होतं की आपल्या सर्वांनी युवा पिढीने याच्यामध्ये अतिशय गंभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आज माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही आज सर्वजण जाणार, जे मंडळ आलेले नाहीये त्यांनाही बोलवा, गावातले सगळे मंडळ मिळून बसा आणि काहीतरी एक निर्णय घ्या की आपल्याला माझा सण कसा साजरा करायचा. ठीक आहे, जेवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.